तुमच्या तुम्हाला तसं बसावं लागत असेल तुम्हाला ती सवय असेल तुमच्या पक्षाच्या पक्षाची स्क्रीन जर असली तर समोर थोपाड घेऊन बस स्क्रीन जर जवळ असली तर पिक्चर मध्ये आपण मागे बसतो की पुढे बसतो म्हणून त्या अँगलने उद्धवजी ठाकरे से असतील संजय राऊत साहेब असतील शरद पवार साहेब असतील मागे बसले होते की समोरच स्क्रीन दिवस होते समोर यांना अक्कल कमी आहे आणि यांचा सोशल मीडिया दुसरे काही कामधंदे नाही आणि म्हणून अशा पद्धतीनं हे त्यांनी रंगवण्याचा प्रयत्न के केला पण के त्याला काही अर्थ नाही स्क्रीन होत तिथं राहुलजीनं खुल्या जागामध्ये असं प्रेझेंटेशन दाखवून म्हणून लांब बसलेले दुसऱ्या बस को बस समोर कोण बसले जरा दाखवा कोण बसले समोर नेते होते माहिती होते म्हणजे काय उद्धवजींपेक्षा किंवा शरद पवारांपेक्षा मोठं त्यांना हे गेलं राहुलजी अशातला काही भाग नाही सांगण्याचा मुद्दा की आपण समजा पिक्चरच्या स्क्रीन मध्ये बसतो तर समोर बसत नाही लांब बसतो अशा पद्धतीने स्क्रीन होत डोळ्याला त्रास होणे म्हणून मागे बसून त्यांनी ते बघितलं असं भेटतो आणि बिनकामाच्या पुढे असं मी म्हणणार नाही बिनकामाच्या पुढे परंतु स्क्रीन होता त्याच्यामध्ये मागे बस पाच महिन्यात एक कोटी मतदार वाढले असा आरोप राहुल गांधी के यांनी केलाय भाजपाने निवडणूक आयोगाने टीका राहुल गांधी यांनी केली हे राहुल गांधीच करतायत हे तितकं जरी खरं असलं तरी सगळ्या महाराष्ट्राला आणि देशाला हे माहिती वारंवार या गोष्टी समोर आलेल्या आहेत की मत कशा पद्धतीनं जे पाच वर्षात नाही वाढले ते चार महिन्यात वाढले आणि वाढली असताना रात्री दोन दोन पर्यंत रांगा होत्या म्हणतात तर कुठली रांगा आहे त्याचा अजून सीसीटीव्ही मिळत नाही याचाच अर्थ हे मतदान कशा पद्धतीनं झाले याचा थांग पत्ता निवडणूक आयोग लागू देत नाही आणि म्हणून हे निवडणूक आयोग आणि किंवा निवडणूक आयोग हा भारतीय जनता पार्टीचा दलालीचं काम करतो आणि त्या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून मतं कशा पद्धतीनं वाढतील अशा पद्धतीने प्रॅक्टिस निवडणुकीत झालेली मला असं वाटतं ही जग जाहीर झालेली आहे ते राहुलजीनं तांत्रिकदृष्ट्या काल समजून सांगितलं ते महत्वाचं <laughs> की राहुलजी प्रश्न विचारण्यात आता उत्तर मात्र भाजपच येते सगळी काही हेच तर खासियत आहे ना आम्ही सांगितलं काय भारतीय जनता पार्टीची दलाली करण्याचं काम निवडणूक आयोग करतो आणि म्हणून त्या निवडणूक आयोगाची वकिली जो आपली दलाली करतो त्याची वकिली करावी लागते तशी अजून निवडणूक आयोग काही बोललं नाही परंतु भारतीय जनता पार्टीचे पोपट सगळे बोलायला सुरुवात झाली मुख्यमंत्री असं म्हणते की राहुल गांधी चोरीला गेली समोर उत्तर द्या ना चोरीला ते गेली तर त्यांच्या म्हणण्याचं उत्तर द्यावं स्पष्टीकरण द्यावं असं वायात बोलण्यापेक्षा देशा ते देशाचे विरोधी पक्ष नेते आहेत त्यांच्या पक्षाला शंभर जागा निवडून दिले लोकांनी तर मग लोकांची चीप चोरीला गेली असं मानत का आपण दिल्लीतल्या बैठकीमध्ये राहुल गांधीला उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की स्थानिक राज्यातले काँग्रेसचे नेते ते मनसेसोबत सोबत नंतर आम्ही सोबत राखणार आम्ही यावर ते म्हणलं की दोघांत तिसरा चर्चेला नको कोण म्हटलं उद्धव ठाकरे असं म्हणाले उद्धव ठाकरे काल सकाळी स्पष्ट केलेलं आहे की आम्ही कोण जायचं ते आम्ही ठरवू सुस्पष्ट भूमिका उद्धवजींनी ठेवलेली आहेच त्याच्यामुळे त्याच्यात काही कोणाला काही बोलण्याची गरज नाही तिसऱ्याची काँग्रेसच्या स्थानिक राज्यातल्या नेत्यांची भूमिका त्यामुळे पुढच्या काळामध्ये महाविकास आघाडीचं भवितव्य बदल स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका बऱ्याच ठिकाणी आम्ही स्थानिक युनिटवर सोडलेल्या आहेत ही काही विधानसभा किंवा लोकसभा नाही एवढं एक लक्षात ठेवलं पाहिजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असा, था था, था था, या स्थानिक कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात कुठे शिवसेनेची ताकद असू शकते कुठे काँग्रेसची असू शकते कुठे शरद पवार गटाची असू शकते त्यामुळं बरेच जण काही ठिकाणचे करावं असं वाटतं काही ठिकाणचे करावं नाही असं वाटतं त्याच्यामुळे स्थानिक स्तरावर अशा पद्धतीनं निर्णय व्हावेच अशा पद्धतीनं टेंटेटिव्ह भूमिका सगळ्या पक्षांची असते ती शिवसेनेची सुद्धा आहे काँग्रेसला हे मान्य नाही मनसेला सोबत घेणं म्हणून हा एक्झिट प्लॅन आहे का तुमचा नाही असं काही नाही अजून या सगळ्या गोष्टी मनसे बरोबर येणं हा येणार का शिवसेनेची एक इच्छा तयारी असताना बाकी सगळ्यांनी सोबत राहावं ही अपेक्षा आहेच काल इंडिया आघाडीची बैठक झाली त्यामध्ये अशी त्याच्यावर आशिष की महाराष्ट्रातील माणसाचा अपमान आम्ही करणार नाही उद्धवजींनी अपमान सह करतील पण आम्ही सह करणार नाहीत आणि उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी यांची बैठक म्हणजे शून्य अधिक शून्य बरोबर शून्य मग तुम्ही कशाला दखल घेता अशा शून्य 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 या बैठकीची दखल तुम्ही का घ्यावी त्यांना जे करायचं ते करू द्या ते बैठकीत कितव्या नंबर बसले तुम्ही का लक्ष द्यावे त्यांच्या भेटीला तुम्ही महत्व का द्यावं मग तर शून्य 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 जर असेल तर मला वाटतं एखाद्या दिवशी या शून्याच्या समोर आकडा लागेल ना मग त्यांना शून्याचं महत्व करा संभाजीनगर मध्ये बारोड्यात एक इमारत आहे जी इमारत चार वर्षापूर्वी बांधली तिथं सोळा कुटुंबांनी घर घेतले वन बी एस के आणि तिची चार वर्षात अवस्था अशी झाली की ती पूर्ण पडायला लागली म्हणजे ती, ती जॉबवर उभा आहे आणि ते सगळे कुटुंब मंदिरात सहारा घेतात बिल्डर मात्र त्यांना काही दाद द्यायला तयार नाही जर सामान्य माणसांनी कोणी आमच्याकडे तक्रार केली तर निश्चित कोण जो बिल्डर असेल कारण सामान्य माणूस स्वतःच एक एक कृपया जमा करून अशा पद्धतीनं घर घेत असतात घेत असतात आणि जर घेतलेलं घर अशा पद्धतीनं चारच वर्षात जर मोडक आला असेल तर संबंधित बिल्डर याच्यावर कारवाई व्हावी आता ही परमिशन कोणी दिली ग्रामपंचायतीने दिलेली आहे नगर रचना विभागानं दिलेली आहे त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं का या सगळ्या गोष्टी तपास लागतील आणि निश्चित त्या बिल्डरवर कारवाई व्हावी या भूमिका आम्ही घेऊ आणि तशा पद्धतीनं भूमिका घ्यायला प्रशासनाला भर काल रोहित पवार शहरात होते आणि त्यांनी फेस्फोट केलाय की एकनाथ शिंदेच्या कुटुंबातील एका सदस्याला ईडीची नोटीस आहे तर सर्व काही मंत्र्यांना नोटीस रोहित पवार केली आरोप केला आरोप काय ते सत्य आहे ना मागे ते संजय शिरसाट यांनी सांगितलं ना मला नोटीस आली आणि शिंदेच्या मुलाला नोटीस आली हे त्यांनी तुमच्या समोर मुंबईच्या मीडिया समोर सांगितलेलं आहे त्यामुळे त्याच्यात ती बातमी असं आता जर वाटत असलं तरी या गोष्टी एक महिनाभरापूर्वीच त्यांनी स्वतःहून सांगितलेल्या आहेत शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भात सध्या फार मिळेल नाही मिळेल असेल सोडले आणि आता नवीन तुम्हाला कालच असेल की काहीतरी संगीतीने मिळेल चौकीची सोड शेतकरी कर्जमाफी करू असं निवडणुकीत पहिलं कलम भारतीय जनता पार्टीनं आणि या महायुतीचं जे काय होतं आघाडी त्यांनी मांडलेलं आहे भारतीय जनता पार्टीचं संकल्प पत्र जर बघितलं तर पहिलं कलम शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचं आहे परंतु अजून भारतीय जनता पार्टी या विषयाकडे ढोंकूनही पाहायला तयार नाही उलट अजितदादानी एकतीस आज सगळे पैसे भरा अशा पद्धतीने शेतकऱ्यांना सांगितलेलं होतं आणि आता नव्यानं समित्या समित्याची गरज आहे त्याला ठीक आहे ना तुम्हाला किती कर माफ करायचं दोन लाख करायचं तीन लाख करायचं पाच लाख करायचं हे ठरवा समितीची गरज काय त्याला पण काम करायचं नाही म्हटलं अशा समित्या अभ्यास समित्या मग मंत्रिमंडळ समिती उपसमिती सचिव समिती उपसमिती आणि मग त्याच्यातला झाला तर निर्णय मला वाटतं ही भूमिका सरकारची दिसते शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी हे सरकारला सध्या तरी दिसत नाही जरी इच्छा असली तरी राज्याची आर्थिक स्थिती अशी आहे की सरकारी कर्जमाफी करण्याच्या मानसिकतेत मुळीच नाही कारण राज्याचा आजचा गाडास ज्या पद्धतीने ते चालवतात म्हणजे आपण ते एखादं कपडा घालताना कसं इकडून घालायला तर इकडचं उघडं पडतं आणि इकडचं घालायला इकडचं उघडं पडतो अशी राज्याची स्थिती आहे आताच्याकडे महिला रंगाचे अध्यक्ष परी चाकूरकरांनी पांजर खेळकरांबरोबर कुठे बोलावून फसवणूक करण्याचा आरोप चाकणकरांनी केलाय खेळकरांच्या फोडमध्ये दोनशे बावन्ला व्हिडिओ एक हजार असा दावा केला मला वाटतं पुण्याच्या पोलीस कमिशनरचा चार्ज या चाकणकर ताईंकडे दिला की काय मला माहिती नाही कारण हे काम पोलिसांचं आहे पोलिसांनी या गोष्टी बोलल्या पाहिजे पण तो या, या चाकणकर ताई का बोलत या महिला आयोगात ज्या ज्या महिलावर अन्य अत्याचार होतात तिथे यांचं लक्ष नाही परंतु राजकारणात यांचं लक्ष खरं तर महिला आयोग ही जबाबदारी ही विरहित असताना सातत्या राजकारणातच गुंतलेल्या आहे महिला आयोगाच्या भूमिका त्या योग्यपणे निभावत नाही असं माझं स्पष्टपणे आरोप आहे आणि जे काम पोलीस कमिशनरांचं आहे पोलीस अधिकाऱ्यांचं त्यांनी करू नये तुम्हाला वाटतं तर तुमच्याकडे सगळी सत्ता आहे पोलीस कमिशनरला सांगा डिक्लेअर करायला की असं असं आहे म्हणून काय फरफ पडत दाखवावं त्याने पोलीस कमिशनरने सांगावं की असं असं होतं परंतु आता हे मी पोलीस कमिशनर प्रश्न निर्माण विचारू इच्छितो की तुमच्या तपासातल्या गोष्टी चाकणकारांना कशा सांगितल्या जातात ते रॅपिडोच्या संदर्भात काय तुमची भूमिका काय ना रॅपिडो ज्या पद्धतीनं परिवहन मंत्र्यांच्या मुलाचं काय दही आहे त्याला स्पॉन्सरशिप रॅपिडो कंपनी देते रॅपिडो कंपनीवर पूर्णपणे परिवहन विभाग बऱ्याच गोष्टी तर अनधिकृत इनलिगल रॅपिडो कंपनी करते परंतु आता हे का करते हे लक्षात आलेलं आहे की यांचे परिवहन मंत्र्यांशी काहीतरी धागे जुळलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे हितसंबंध जुळलेले आहेत म्हणून रॅपिडो अनधिकृतपणे आपलं कामकाज निभवत असते हे त्या काय प्रो गोविंदा याच्या निमित्तानं स्पष्ट झालेलं आहे स्पष्टपणे सांगायचं तर अशा पद्धतीनं त्या खात्याच्या मंत्र्याचे त्या खात्याशी संबंधित अशा व्यावसायिक कंपनीशी कोणत्याही प्रकारचे हितसंबंध असता कामा नाही म्हणजे याच्यातून स्पष्ट होत आहे की रॅपिडोला तुम्ही मोकळं रान दिलं तुम्ही आम्हाला बाकी याच्यात सगळी मदत करा असा त्याचा अर्थ स्पष्टपणे दिसतोय असं आहे की ते सेलर असं की म्हणाले पत्रकार परिषदेमध्ये की उद्धव ठाकरेंना मागं बसवणं हा मराठीचा आव्हान आहे मराठी माणसांचा आव्हान तिसरी भाषा सक्तीचा निर्णयाच्या वेळेस आशिष शेलारांचा तोंड का बंद होतो मराठीच्या विषयी एवढे आंदोलन झाले आशिष शेलार मराठी आहेत ना का आवाज उठवला नाही आता फार उद्धवजी ठाकरे यांचा अपमान झाला असं तुम्हाला वाटत मी तर त्याच्याविषयी सांगितलं की उद्धवजी का मागच्या बाजूला बसलेले आहे परंतु हर मराठी विषय भारतीय जनता पार्टी जी अशा पद्धतीनं स्थानिक भाषाच नष्ट व्हावी अशा पद्धतीने प्रयत्न करते त्याच्या नेतृत्वाने अशा प्रतिक्रिया देण्याची मला असं नौटंकी नौटांकी करू नये प्रकाश आंबेडकर असे म्हटले की पंधरा दिवसात इंडिया बाबत वेगळी बातमी येईल आणि शरद पवार पूर्णपणे भाजपचे हस्तक आहेत असं म्हटलं प्रकाश आंबेडकर हे आरोप खरतात पोन कोणाचं हस्तके हे हास्यास्पद आहे कारण असे आरोप प्रकाश आंबेडकरांवरही लागलेले आहे की ते भारतीय जनता पार्टीच्या हस्तके म्हणून धनंजय मुंडे यांना लवकर मंत्रिमंडळात स्थान देण्यासाठी चर्चा सुरू आहे आणि ओबीसी मतदार मतदान घेण्यासाठी बिलकुल घेणार नाही धनंजय मुंडेंना काही जरी झालं तरी आणि धनंजय मुंडेंना ज्या पद्धतीनं बीडच्या घटना आहे बीडची गुन्हेगारी आहे त्या धर्तीवर धनंजय मुंडे हे ये मिनिस्ट्रीमध्ये येण्याच्या बिलकुल लायकीचे नाही बीड मध्ये राजकीय नेत्यांचे कार्यकर्ते दावेगिरी करतात गुंडगिरी करतात मात्र त्यांच्यावर कारवाई होत नाही कारण अजित पवार होते तर ते म्हटले की मोठ्या बापाचा जरी असला तरी त्याच्यावर कारवाई केली जाईल नुसतं बोलतात अजित दादा करत काही नाही सहा महिने झाले पालकमंत्री झाले पुत्र पण त्यांचं ऐकत नाही उलट भ्रष्टाचार जास्त फोपावलेला आहे तिथं टक्केवारी जास्त फोपावलेली तिथं अजितदादाचा संबंध असेल नसेल नसेल असं मी म्हणतो असेल बिलकुल म्हणणार नाही पण उलट अजितदादा आल्यापासून सगळ्या गोष्टी जास्त वाढलेल्या आहेत नुसते अजितदादा घोषणा करतात तुम्ही यू करून आणि त्यू कराल काही करत नाही मी हे कराल बिरचं ते करेल काय झालं काहीही झालेलं नाही आकान बाका नुसतं म्हणायच्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलं ना त्या आकाचे फोन आमच्या समोर काय लोकांना आले कुठे इन्क्वयरी लावली का लावा ना लावाना आता ते महादेव मुंडेंची यांची महादेव मुंडेच ना महादेव मुंडे त्यांची पत्नी न्याय मागते जा ना तिच्या घरी भेटायला का नाही नुसत्या गोष्टी करायच्या आकान बाकान वगैरे सगळ्यांनी त्याला इनडायरेक्टली सपोर्ट करायचा त्याला काय अर्थ आहे का प्रतिमा प्रतिमा अजित पवारांची राज्यभर केली जाते त्या प्रतिमेनुसार त्यांना ती जबाबदारी दिली म्हणजे काही नाही नुसते अजित पवार हे नुसते वटर वटर बोलतात बाकी काही होत नाही काय झालं बीडला सांगा मला सात आठ महिने झाले दोनदा चारदा आले ते काय झालं कोणता बदल झाला जे चालू तेच चालू तिथे उलट जास्त वाढले हेच म्हणणं सरांगी पाटलांचं आहे की अजित पवार बिढीमध्ये येऊन काही होणार नाही प्रशासनात बदल करावे लागतील प्रशासनात बदल करावे लागतील हे जरी असले तरी या लोकांच्या नांग्या टेचाव्या लागल्या ना त्या कुठे टेचल्या हे जे आहे तिथे दादागिरी करणारे हप्तेखोरी करणारे यांच्या नांग्या टेचाव्या लागतील ना त्या कुठे प्रशासन ठेचत आहे त्यांना तशी कुठे ऑर्डर मिळते मिळत नाही त्याच्यामुळे आधी दादा जाऊन उलट माझं म्हणणं आहे की आता अधिकाऱ्यांची मस्ती जास्त वाढलेली आहे कारण अजितदादाशी पण आता संपर्क होत नाही लोकांचा संपर्क त्याच्यामुळे अधिकारी आता तर इतके बीड मध्ये अशा प्रकारची स्थिती आता निर्माण झाली त्यामुळे अजितदादा जाण्याने काही फरक पडलेला नाही उलट अनागोंदी बीडची वाढलेली आता रोहित पवार या ठिकाणी होते शहराजोटी असं म्हटले की उद्धव ठाकरेंना म्हणजे धनुष्यबाण मिळण्याची शक्यता वाढलेली आहे वाढलेली आहे आणि आमचीही त्या दिशेने वाटचाल सुरू आहे घडाळ घेण्याची शक्यता असल्या सुरू आहे आणि मुद्दा चिन्हाचा नाहीये मुद्दा पक्षाचा आहे जी, पक्षा जी शिवसेना बाळासाहेबांनी निर्माण केलेली आहे स्थापना केलेली आहे जिचं नेतृत्व उद्धवजी करतात आणि मेजॉरिटीनं लोक जे शिवसैनिक आहेत सदस्य आहेत उद्धवजी ठाकरे साहेब जे विधानसभा अध्यक्षांनी संसदीय संग्ध मंडळातील संख्येवरून जे निर्णय दिला तो चुकीचा आहे पक्षाच्या संदर्भातला बेसिक ऑब्जेक्शन आमचं तिथे चिन्ह हा विषय दुय्यम आहे असं मला वाटतं पक्षाचं नाव हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे आणि जी शिवसेना बाळासाहेबाची उद्धव साहेबाची ती एकच शिवसेना आहे बाकी कोणाला दुसऱ्या पक्ष काढायचा असेल दुसऱ्या पक्षात जायचं असेल तर जा ही भूमिका आमची आहे त्यामुळे चिन्ह हा विषय तुळजी आहे असं मला तरी पवारांचं एक वक्तव्य आहे की जी पळापळ दिल्लीमध्ये सुरू आहे त्यांचं असं म्हणणं आहे की हा नाही कोर्टाचा चिन्हाचा पक्षाचा आमच्या बाजूने येईल त्यामुळे निवडणुका लागू शकतात आणि त्यामुळे पुढे काय करायचं म्हणून या नेत्यांची सगळी बळपळ पळापळ नाही निवडणुका वगैरे विचार नाही लागणार पक्षाचा जो कोणी प्रमुख आहे त्याचा निर्णय लागणार आहे निवडणुका लागतील असं मला तांत्रिक गोष्ट वाटत नाही पण समजा असा निकाल लागला तर या लोकांना कोणत्या तरी पक्षात जॉईन व्हावं लागेल किंवा स्वतःचा पक्ष निर्माण करावा लागेल निवडणुका वगैरे लागतील ला, असा याच्यातला भाग नाही असं मला कायदेशीर दृष्ट्या वाटत काल हिंगोलीला बांधारांनी आरटीओ अधिकाऱ्याला दम दिला शिबेगार केली त्यांच्या त्यांच्या भाषेत निर्णय एर्वी करतात तसं ता तर त्याचं कारण असं होतं की आरटीओ अधिकारी शाळकरी मुलांना जे रिक्षा पोंपून नेतात ज्या व्हॅन पंबून पोंबून नेतात त्यांच्यावर कारवाई करत होते आणि अशा कारवाई करणाऱ्यांना हा बांगर दम देतात काय वाटत हे सगळी मंडळी ना कशा पद्धतीनं वागतात आता बोलून बोलून पण आम्ही थकलेलो आहे कारण एक आमदार कॅन्टीन मध्ये जाऊन मारामाऱ्या करतो मंत्री कसे वागतात मंत्र्यांचे नाव खुनाच्या आरोपात याचा हा बांगर संतोष बांगर

मला नाही माहिती धन्यवाद शेतकऱ्याची कर्ज माफी बाहेर काही निकष काढणार आहेत त्यानुसार शेतकऱ्याला कर्ज माफी जे निकषामध्ये बसतील तेच शेतकरी पात्र ठरणार मात्र जे राहतील तेच काय आणि महाविकास आघाडी काय चर्चा माफी झाली बाकी का त्या कशावर बसायला अरे होणारच नाही करतच नाही तर तुम्ही कुठं आता घरात म्हणजे बाजारात तुरी आज होणार आत्ताच काय त्याच्यावर चर्चा करायची Thank you. Thank you.